हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच पाहिजे. आज आहे आमच्या घरी कार्यक्रम आणि तो कार्यक्रम म्हणजे काय, तर तो कार्यक्रम आहे आत्ता रिटायरमेंट झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना एक सरप्राईज असं मिळालेलं आहे. म्हणजे आमच्याकडून नाही आहे, तर ते इचलकरंजीची फॅमिली आहे, त्यांनी एक छानसं असं गोडसं सरप्राईज दिले. कुणालाच माहिती नव्हतं, त्यांनी अचानक येऊन असं धप्पा केलेला आहे आणि त्यामुळे आमच्या घरी आज नॉनव्हेजचा कार्यक्रम आहे. संध्याकाळी पण छान असं रिटायरमेंटचा कार्यक्रम असणार आहे, डेकोरेशन असणार आहे, छोटासाच आहे. ॲक्च्युली आम्ही ऑफिशियली अजून करणार आहोत, पण हे सरप्राईज असल्यामुळे तेवढंसं छोटासा असा कार्यक्रम आम्ही अरेंज केला आहे. तर स्टेट येऊन पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप छान वाटेल. आणि त्यांच्याबद्दल ज्यांच्या कुणाच्या काही भावना आहेत त्या त्यांनी सगळ्यांनी अशा व्यक्त केलेल्या आहेत. तर स्टेट येऊन पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि असंच तुमचं भरभरून प्रेम माझ्या व्हिडिओला देत चला. चलो बाय. हॅलो, तर welcome to my YouTube channel Priyanka Tarate. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे जुने आहेत त्यांनी लाईक आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब नवीन फ्रेंड्सना करायला सांगा. तर आज आमच्या घरी त्याच्यासोबतच त्याच्यासोबतच तुम्हाला आमची मस्ती आणि धमाल बघायला मिळणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला खूप व्हिडिओ बघायला खूप मजा येणार आहे. चलो बाय.
चल मटण हे तेच काय
माझा भडका सुटतोय पोटात.
हे गाईज, सो आमच्या घरी आज मटणाचा बेत चालू आहे.
हा
आमची आई रिटायर झाल्यामुळं घरी आम्ही कार्यक्रम ठेवला आहे. सो बघा,
नाही,
असू दे असू दे.
मामी मसाला बनवायला लागलाय आणि दिया दीदी आळणी हलवायला लागल्या.
दिया तू काय करतेस? घाल की घालू थोडंसं घाल, दोन तीन चमचे.
शिजलंय का नाही बघायला लागल्या ती.
लागतोय हे. हा, अजून एक मटण आहे बकऱ्याचं.
हा, बकऱ्याचं
बकरी म्हणजे
हे चिकनचं चालू आहे, अजून बकऱ्याच्या मटणाचं बनवायचं आहे.
मटण आमची जयाताई बनवणार आहे.
कोथिंबीर आहे.
पिशवीत आहे.
मी जरा दिसाय पाहिजे की काहीतरी केलंय.
मी कशी दिसायला लागली?
हे एकच चिकन हा
मी कशी दिसायला लागले?
असू दे.
एकच चिकन दहा जण हलवा देते.
बघू जरा टेस्ट.
दिसचिंता टेस्ट घेतली.
असं की
अप्रतिम.
thank you thank you
Thank you.
मराठी
धन्यवाद.
थोडक्यात.
फिरून देतेस?
पाण्यात फिरायला बघ.
बघ बघू. वरून कोथिंबीर टाकायला. तर सध्या दिया आमटी बनवणार आहे चिकनची. तिनं काय तव्यात पाणी कडून दिलेलंच नाहीये, गडबड आहे तिला.
झाली का नाही?
बघून आली ना? घाल तुझ्या हिशोबाने टाक.
कांदा चांगला भाजायचा लाल ते आमटी चांगली.
हम्म. सांग काय काय सांगू? काय सांगते. कांदा घातलाय तिला, कांदा फ्राय करायला ठेवणार आहे.
संगीता बी येणार आहे ना?
होय होय, येणार की. चटणी चालू आहे ना व्हिडिओ?
हम्म. चटणी भाजली ना मग त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि जर वाफून घ्यायचं, लय छान होतं ग्रेव्ही तयार.
थांब भाजील.
ती मामी, मी आजी त्यांची.
त्यांची आई.
तू खातोय ना?
सुजीच पाणी त्याला फुकायला उलटायला झालंय.
अरे तू खातोयस ना? तू कर ना
तोंडात पाणी धरले, सुक्का हलवा लागले, फू करायला लागले.
संपवायचं हे अजून.
आदू.
काय आहे ह्याच्यात काम आहे तुझं? ओ आदूला आम्ही कसं फिरवतोय सांगा. आदू, आपण जायचं ना गाडीवर ना? गाडी बस.
आपू आप्पा, अगं ती वाट बघत बसली.
चल जाऊया. काय?
पुढं सर. शब्द उभा राहा जरा. उभा राहा जरा.
कसं झालंय, काय झालंय?
शेवट रे. अगं म्हणा की. तिकडून घ्या, तिकडून.
हसून घे.
शेवट रे. मस्त.
एक नंबर.
मस्त.
अप्रतिम.
तऱ्हेने आम्ही आता मामांचा काव खाल्ला आहे रील बनवण्याच्या नादात आणि आम्ही मामाने सांगितलं खाली जावा, तरी सुद्धा आम्ही गेलो नाही.
खाली जावा.
पुढे सरा की.
हा, राहू दे. हा आया, इकडे सरका, इकडे सरका. मोठी सगळी बोलायची. अगं वाच की वाच.
वेदिका.
वय स्पीकर आणायला पाहिजे होतं, ब्लूटूथ आहे का?
झेंडा.
ए,
तिथं दार लावून ती काय रासरी
जाळीचं दार झाकून ये.
ओ मामी, ओ ऐका, नाही, इकडे बघा की.
मित्रमंडळी, बंधू भगिनींनो, आज आमची मामी राश्री मधुकर कांबळे यांनी यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्या सेवानिवृत्तीमध्ये त्यांनी नगरपालिकेमध्ये भरपूर असं काम केलेलं आहे आणि विशेष म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे ते अनमोल असं आहे आणि त्यासाठी तो उद्देश ठेवूनच आपण त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आपण सत्कार समारंभ येऊ आणि त्यांच्या कुटुंबामध्ये भरभराटी येवो एवढं बोलून माझे भाषण संपवतो.
इचर इचलकरंजी म्हणाले मिरज नगर महानगरपालिका कर्मचारी आज आमच्या लाडक्या मामी राजश्री मधुकर कांबळे या सेवानिवृत्तीचा आज कार्यक्रम इथे होत आहे. आम्ही अचानक आमच्या मामीला सरप्राईज दिलेला आहे. त्यांना अंधारात ठेवून आज हा आम्ही कार्यक्रम केलेला आहे. त्या एवढ्या असं की नगरपालिकेत काम केलं, आमच्या आजी नंतर आमच्या मामी सगळं घराचा संसार सांभाळून, कामाचा भार सांभाळून, पोरांचं शिक्षण पूर्ण करून त्यांनी घराला असं हे म्हणजे यशस्वी केलं. मुलग्याला स्वतःचं मेडिकल काढून दिलं, त्याच्या पाठीमागच्या भावी आयुष्यात त्याला पुढं अधिकार दिलेत. आणि काय असून कुटुंब जीवनात त्यांनी मोठी जबाबदारी स्वीकारली. हे आमच्यासाठी प्रेरणादायी आहे, कारण मी पाहिले आहे त्यांच्या सुरुवातीचा काळ अत्यंत जबाबदारीचा होता. नेहमी मला ते सर्व क गोष्टीचे मार्गदर्शन करत आले आहे. त्या मार्गदर्शनाच्या खाली माझ्या कुटुंबाच्या व्यवहारिक व कामावर त्यांचा फायदा नेहमी होत आला आहे. समाधीचे जावो हीच बुद्धचरणी प्रार्थना आहे. विकासने लिहून आणलेला.
तिचं नाव राजश्री मधुकर कांबळे. ही आज पंचवीस रोजी सेवानिवृत्ती करत आहे. त्याबद्दल मी तिचे खूप खूप आभार मानते आणि तिला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देते.
नमस्कार. आज आमच्या मामींचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आम्ही घेत आहोत, आयोजित केलेला आहे.
आयोजित केला आहे
आणि आमच्या मामींच्या पासून आम्ही भरपूर काही शिकलेलो आहे. आणि त्यांनी असं नगरपालिकेचं काम करून मुलांचं शिक्षण पूर्ण केले, घर सांभाळले, परत पै पाहुण्यांना सुद्धा त्यांनी काही कमी केलेलं नाही. काम करून येऊन सुद्धा त्या घरचं सगळे कामं करून पै पाहुण्यांना सुद्धा या जावा बसा खावा पिवा सगळं त्यांचं हे करून आतापर्यंतची त्यांची वाटचाल इथपर्यंत आले. त्यातून पण आम्हाला एवढं वाईट वाटतंय, त्यांची सेवानिवृत्ती झाली ही पण वाईट वाटतंय आणि झाले हे चांगलं पण वाटतंय. त्या इथलाच व समृद्धीची जावं हीच इच्छा आहे.
मधुकर कांबळे जरी माझ्या मिस्टरांची मामी असली तरी माझ्या आईसारखे आहेत, म्हणून मी आईची कविता म्हणते त्यांच्या. आई एक नाव असते, आई एक नाव असते, जगावेगळा भाव असते. आई एक नाव असते, जगावेगळा भाव असते. आई एक जीवन असते, प्रेमळ मायेचे लक्षण असते. आई एक जीवन असते, प्रेमळ मायेचे लक्षण असते. आई एक श्वास असते, जिव्हाळ्याची रास असते.
आले चाटते जवा गाय, तेव्हा मय दिसते म्हणजे दिसते मला माय. भरून वासर आले चाटते जेव्हा गाय, तेव्हा मय दिसते मंदी दिसते माझी माय.
आया बाया सांगत होत्या होतो दुष्काळात मायेचा माझा आटला होता पाना, पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, हम दिसती माझी माय. हंबरून
वासराले चाटते जवा गाय, तवा मले दिसते मनी दिसते माझी माय.
काट्या कुट्या वेचायला माय जाई राणी, काट्या कुट्या वेचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी, काट्या कुट्यालाही तिचं मानत नसे पाय, काट्या कुट्यालाही तिचं मानत नसे पाय, तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय, तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय, हंबरून वासराला जवा गाय.
त्यांची रिटायरमेंट आहे आणि त्या संदर्भात इचलकरंजीच्या फॅमिलीनी हा कार्यक्रम जो अरेंज केला आहे तो त्यांच्यासाठी सरप्राईज आहे ॲक्च्युली. आणि त्यांनी आतापर्यंत बरंच काही केलं. आता मी दोन वर्ष झालं मला इथे येऊन, अ, तेवढ्यात मला जे कळालेलं आहे, ॲक्च्युली शब्दात नाही बोलता येते मला, पण अ, आता आता रिटायरमेंट झालं आहे, त्यांची रिटायरमेंट झालेली आहे. त्या अ, इतक्या वर्ष त्यांनी काम केले, आता ह्या पुढं त्यांच्या आयुष्यात अ, सुख समृद्धी मिळू दे आणि मामांची पण त्यांना साथ अ, प्रत्येक वेळोवेळी मिळालेली आहे. तर मी एवढंच बोलून माझं मनोगत व्यक्त करते. Thank you.
आई
आम्ही कुकरचा पुढे जाऊन.